कळगाव या शिवारावर सज्जावर ढगफुटी झाली पंधरा ऑगस्टच्या पहाटे चार वाजता आणि शेतकऱ्याच्या पिकाचे सोयाबीन, कापूस या पिकाचं अतोनात नुकसान झालेलं आहे. अतोनात असा पाऊस पडलेला आहे आणि त्या पावसामुळे शेतकऱ्याची शेती उद्ध्वस्त झालेली आहे. शासनाला विनंती आहे की लवकरात लवकर पंचनामे करून शेतकऱ्याला मदत करावी, अशी शेतकऱ्याची विनंती आहे.
परभणी जिल्ह्यात जे पंधरा ऑगस्टला ढगफुटीसारखा पाऊस झाला, त्यानं ताडकळस पूर्णा तालुक्यामध्ये बऱ्याचशा मंडळामध्ये अतिवृष्टी आली आणि नदीकाठचे, वड्याकाठचे आणि दुसऱ्याही अ, भागामधल्या शेत शेतीमध्ये जवळपास वड्याचे दोन दोन तीन तीन किलोमीटरपर्यंत दूर दूर पात्र गेल्यामुळं या पिकामधले सोयाबीनच्या कापसाचे बोंड गळून पडले. सोयाबीनच्या ह्या शेंगा तुम्ही बघायला, झाड हिरवगार दिसायले, मात्र या शेंगा पूर्ण वाळून गेलेल्या आहेत. आणि प्रशासनाचं म्हणणं आहे की हिरवे झाडं असले तर त्याचा पंचनामा करायचा नाही, त्याला मदत मिळणार नाही. फक्त ज्याचं खरडून गेलंय त्यालाच मदत मिळणार, परंतु उभं हिरवं झाड त्याच्या शेंगा वाळायला लागलेल्या आहेत, याचा सुद्धा पंचनामा करून यालाही मदत देणं गरजेचे आहे. अन्यथा शेतकरी उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. जर का या उद्ध्वस्त झालेल्या पिकांचे, वाळून गेलेल्या शेंगाचे सुद्धा जर पंचनामे आठ दिवसामध्ये झाले नाही तर स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि त्या
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.